समा तर साखरपुडा कार्यक्रम संपला बरं.
झाला आमच्या साखर
अरे टाइम जवळ आला की हे मला यार हे अक्षतांचा.
कुणाचा करा की सुरुवात.
ओम शांती शांती शांती.
शांती गेली पाणी भरायला.
अरे तिथं गोमूत्र कुठं आहे रे?
गोमूत्र पुंडलिक शिंद्यांच्या घरात.
तिकडे आहे. गोमूत्र पुंडलिक शिंदेच्या घरात राहिलं समर्पयामी.
हे भजी मामा, माझ्या मनात काहीतरी होतंय.
हा
कोण दिलं?
हा डोकं जरा हे
काय वाजवलंय?
हे ते फुकट इथं ढोल बजा वाजत राहा, लगीन करायचंय.
माझं डोकं जरा काम करत नाही.
डोकं काम नाही. आज जत्रा आहे, वाटते त्याच्या घरात गेली तरी काय कमी नाही, प्रत्येकाच्या घरात गेली तरी.
ए उद्या ना उद्या.
हे आता चालूच राहा बारा मग बाराने चालू म्हणजे संध्याकाळ.
ए आत्याला उद्या.
कोणाच्या काय घरात ठेवली सोय करून
हा हा घेतो घेतो. आमचे एस टी पाटील सर आहेत, ते सगळे सोय करतात. काय काय विचार करू नका.
ते समोर बसल्यात का नाही शिंदे राजू साहेब त्यांच्यावर.
शांत राहा, शांत राहा.
आणि ते जरा आमचं बी जमताय का बघा.
एक तर पहिला करू मानत तुझं बघतो, एक तर होऊ दे. काय तीन लग्न नको आज, हे दुसरं लगीन तिसरं नको.
तीन तिरमूट आणि का मारमूट
हा ते नको, ती मूठ नको. बोला.
काम आरमूट
हा ए हार घ्या, हार घ्या, हार हार हार.
आर जेव्हा रडालो माऊली
हा अंतरपाठ घ्या.
घ्या सामान.
काय सामान आता माझ्या बरोबर येऊन यात सगळं करतात ते. हा
माऊली घ्या अंतरपाट, मांजरपाट, कोळपाट, लाटणं, कुदळ, मुसाळ,
तेव्हा सामान काय काय लागतं बघा लग्नास.
पावडा आणि कोयता.
तेव्हा अय्यो हे बोलता घेऊन माझा नवरा थांबणार काय रे तू?
बुद्ध्याचा मानाचा
बकरा.
बकरच या.
हा होय वहिनी सर बघा हो, असंच लग्न लावतो ना बायका. हा ऐका हो जरा सून आणून खाई पडले बघा गोटा.
नवीन नवरी आहे ती.
आत्ताच्या कसा करतील काय असं काय पदर हिकडी नी तिकडी शेंगात लोळा आणि हिकडी का लावतो असं आता बघा खबर बायका बघा. तिकडी साऊड लावू का तिकडी लावू, इकडी मंदी काय हिचे दात असे पडले तरी माझ लावा गेले मंदी म्हणते लावा गेली माझ हे काय ते.
गुलाल
ए माऊली आई जरा काय काय जरा असं मागे राहिल्या इथं काय सामान देणार नाही तुम्ही लग्न करणार?
काय पाहिजे?
इथे सारं साहित्य ए, जरा.
क्वार्टर आणि चटणी.
हा तुझी तुलना मा कळली. हा, भात वरातीत आता नाही जरा त्या पिशवीत हो माझ्या तिथं केल्या अगोदर. बे मधुर, हा मंगलाष्ट चालू कर बाबा.
असं म्हणताय तर करतो चालू.
प्रारंभे करो गणपती विद्या दया. कोणी यजमान काय त्याचे साथ देणारा? पहिला जेवाने घरा जावा. ऐका आता अक्षता टाका काय तर तुला अंडाला प्रेझेंट देवा आणि म्हणतो हे म्हणा तो अगोदर हाय जरा थांब हे मला या हात जोडतो तुझ्या.
काय तर आणलं तर देवा पाणी. सदा सुखी राहा.
हा. ओम शांती शांती.
शांती बाजूला आहे माझी शांती.
ए.
माझा बाप शेतकरी, माझा बाप शेतकरी.